ज्याचा फुटला त्यांनी कटकट कडत जायचं संपला विषय सत्यनारायण तू आवाज आम्हाला आपलं चिटिंग गेली तर मी आवड देणार रेडी लक्षात पाच जणी पाच घे बाळा सगळ्या दादीच्या पाच बाकी वेळ वेळ चालू झाली आता आता पेन दे ना मला त्याच्या आधी कुंपी ना शपा आहे फोड आहे फोड आहे हवा कुठं हवा भरून भरून फोड

E vale, vale. sí. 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 sí.

पैश दे सगळ्यात भारी डान्स इकडे वेळ चालू झाली आत्ता हा स्टार्ट दुसरा ओ बलु बलु। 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 ウィンウィンウィンウィンウィンウィン

सापडला असत हितच बोलला भाव पण असतो त्यांचे या चौकात होम मिनिस्टर करताना भाऊजी शहीद झाले किती साडे आहेत दोन आहे ना काय झालं वहिनी तुम्ही काय ना करू काय नाव म्हणले श्रद्धा कपिल साळप्पा श्रद्धा कपिल साळप्पा हे काय करतात पोस्ट ऑफिस मध्ये तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालंय नाही आऊट केले तुम्हाला खूप मग नाव सुप्रिया मंगेश शिंदे खत नाही आला केली कोतकर <laughs> श्रद्धा धारा ना हां? हां? हे तिन्ही पडले पाहिजेत लोक हलवून केसाने के नाही पडायचे हवा हलवून तिने बाजूने जे आधी तिला पहिलं बक्षीस त्याचे तीन नंतर दुसरं तिसरं मग ती घेणं पैठणी राहिलेल्या ह्या नटाट कर, कर। चलो रेडी वे चालू झाली हा सोडायचा नाही आता

det. <silence> <silence> किंडलला मन हरळत चालती एक चले ए ए ए ए ए ए ऊ ऊ ऊ ऊ ऊ व्हाट व्हाट ए तो मैंने और का करी का